नवापूर शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर आज सकाळी एक भीषण अपघात घडला. सुरत येथून धुळ्याकडे निघालेल्या GJ 12 BY 7086 या क्रमांकाच्या भरधाव माल ट्रकने एका मोटरसायकलला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की मोटरसायकलचा चक्काचूर झाला. मात्र या विचित्र अपघातात मोटरसायकलवरील दोन जणांचा जीव वाचला आहे. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर उपस्थित नागरिकांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली आणि 108 रुग्णवाहिकेला संपर्क साधला. मात्र मिळालेल्या माहितीनुसार 108 रुग्णवाहिका नादुरुस्त असल्याने घटनास्थळी वेळेवर पोहोचू शकली नाही. यामुळे जखमींना तातडीने वैद्यकीय मदत मिळण्यात मोठा अडथळा निर्माण झाला. अशा परिस्थितीत नागरिकांनी त्वरित जीवनधारा रुग्णवाहिकेला पाचारण केले. जीवनधारा रुग्णवाहिकेने तत्परतेने घटनास्थळी धाव घेतली आणि दोन्ही जखमींना तातडीने नवापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. वेळेवर मिळालेल्या वैद्यकीय मदतीमुळे या दोघांचा जीव वाचला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेमुळे राष्ट्रीय महामार्गावरील आपत्कालीन आरोग्य सेवांच्या तत्परतेवर आणि कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांच्या जीविताचा प्रश्न असताना 108 सारखी महत्त्वाची रुग्णवाहिका नादुरुस्त असणे ही चिंतेची बाब आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन महामार्गावरील आरोग्य सुविधा अधिक सक्षम करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. मात्र पोलिसांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली. अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी पोलीस अधिक तपास करत आहे.
मैं MDC से जा रहा था स्टेशन।
गांव में से, नवापुर गांव में से स्टेशन जा रहे थे?
नहीं, हाँ।
अच्छा।
MDC।
MIDC से, अच्छा, स्टेशन जा रहे थे और वो रॉन्ग साइड पे सीधा घुस गया ऐसा?
हाँ।
अच्छा, तुम्हारा नाम क्या?
मेरा नाम सुनील पांडे।
सुनील पांडे, कहाँ के रहने वाले?
यूपी।
यूपी के। MIDC में काम करते हैं?
हाँ, दुकान है।
MIDC में दुकान है?
दुकान है मेरा।
अच्छा, तुम्हारे साथ जो तुम्हारा भाई है, ये भाई कौन है?
नहीं, भाई नहीं है, वो काम करता है।
वो तुम्हारे वहाँ काम करता है?
हाँ, मैं छोड़ने जा रहा था, मैं सूरत जाने के पर, हाँ, सूरत जाने के।
तुम उसको छोड़ने के लिए जा रहे थे?
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.